एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा गणित काय दिलं आहे, तीन संख्यांची बेरीज एकशे नव्वद आहे. पहिली संख्या दुसरी संख्येच्या पहिली संख्या दुसरीच्या तीनशे चार आहे व दुसरी संख्या तिसरीच्या नऊ छेद आठ पट आहे, तर तिसरी संख्या पहिली संख्येपेक्षा कितीने मोठी आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम हे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या गोष्टी विसरून जा. बघा ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, पहिली संख्या दुसरीच्या तीनशे चार पट आहे, तीनशे चार पट आहे आणि दुसरी संख्या तिसरीच्या नऊ छेद आठ पट आहे. मग काय करा, पहिली संख्या मी इथे लिहितो, पहिली संख्या पहिली संख्या दुसरीच्या, ठीक आहे, पहिली संख्या दुसरीच्या. आता ज्याच्याजवळ च्या हा शब्द असतो आणि ज्याच्याजवळ म्हणजे दुसरीच्या असं लिहिलेलं आहे, दुसरीच्या, तर जिथे फ्रॅक्शन दिलेला असतो, फ्रॅक्शन म्हणजे काय, अपूर्णांक दिलेला असतो तीनशे चार, तर दुसरीच्या म्हटलेलं आहे, तर च्या ज्याच्याजवळ येईल म्हणजे ज्याच्याजवळ हे सगळ्यात जवळ असेल तो तुमचा छेद मानायचा, म्हणजे दुसरी संख्या मानायची चार, तर पहिली संख्या किती घेणार तुम्ही, पहिली संख्या ही तीन असेल. म्हणजेच काय, पहिली संख्या ही दुसरीच्या तीनशे चार आहे, दुसरीच्या तीनशे चार आहे, पहिली संख्या ही दुसरीच्या तीनशे चार आहे, मग हे तीनास चार येणार. त्यानंतर काय दिलेलं आहे, दुसरी संख्या ही तिसरीच्या, मग दुसरी आणि तिसरीचा संबंध दिलेला आहे. पण पहिल्या सेंटेन्समध्ये, पहिला जो सेंटेन्स होता त्याच्यामध्ये पहिली आणि दुसरीचं बोललेलं आहे, त्याच्यामुळं ही जागा मी खाली सोडतो कारण की तिसरी संबंध येत नाही. आता दुसरी आणि तिसरीचं दिलेलं आहे त्याचा संबंध मी खाली लिहितो. काय दिलेलं आहे, दुसरी संख्या तिसरीच्या, मग दुसरी संख्या दिलेली आहे कशाच्या, तर तिसरीच्या, तिसरीच्या किती आहे, नऊ छेद आठ पट आहे. मग तुम्ही म्हणू शकता की तिसरी संख्या किती आहे, नऊ आहे. तिसरी संख्या किती आहे, नऊ आहे. तर दुसरी संख्या किती होणार आहे तुमची, सॉरी दुसरी संख्या, तिसरी संख्या किती आहे, आठ आहे, तर दुसरी संख्या किती होणार आहे, नऊ होणार आहे. दुसरी संख्या किती झाली, नऊ. मग आता इथे पण दुसऱ्या आणि तिसरेबद्दल बोललेलं आहे, पहिली संख्या इथे काहीच बोललं नाही म्हणून ही पण जागा ब्लँक होईल. मग आपण गुणोत्तराच्या मध्ये काय करत असतो, ही जागा ब्लँक आहे ती शेजारच्या नंबरने भरत असतो, म्हणजे नऊने भरली, इथे ही चारने भरली. आता सरळ सरळ गुणाकार करा, तीन गुणिला नऊ किती झाले सत्तावीस, चार गुणिला नऊ किती झाले छत्तीस आणि चार गुणिला आठ, आठ चोक बत्तीस. आता काय म्हटलेलं आहे, तीन संख्यांची बेरीज एकशे नव्वद आहे. मग या तिघांची जर आपण बेरीज केली तर किती येणार आहे, छत्तीस सत्तावीस प्लस छत्तीस किती झाले, प्लस बत्तीस, प्लस बत्तीस. या तिघांची बेरीज केली, सहा आणि दोन आठ आणि सात पंधरा, हातचा आला एक, तीन त्रिक नऊ, पंच्याण्णव.
मग ह्या तिघांची बेरीज किती आली तर पंच्याण्णव. पण गणितात काय दिलं पंच्याण्णव नसून पंच्याण्णव नसून एकशे नव्वद आहे. तर तुम्हाला काय विचारलेलं आहे बघा, तर तिसरी संख्या पहिली संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? तिसरी संख्या आणि पहिली संख्या, तर तिसरी संख्या ही पहिल्या संख्येपेक्षा कितीने मोठी आलेली आहे? पाचने. आपल्याला तिघांची बेरीज किती भेटली? पंच्याण्णव. तिघांची बेरीज किती भेटली? पंच्याण्णव. पण गणितात काय दिलं की ते पंच्याण्णव नसून एकशे नव्वद आहे आणि तुम्हाला विचारलं आहे की ह्या दोघांमधला फरक जो आहे किंवा तिसरी संख्या ही पहिल्या संख्येपेक्षा कितीने मोठे आहे? तर पाचने मोठे आहे. मग पंच्याण्णव बरोबर एकशे नव्वद तर पाच बरोबर किती? तिरकस गुणाकार करा, काय येणार आहे बघा, एकशे नव्वद गुणिला पाच छेदामध्ये किती? पंच्याण्णव. मग पंच्याण्णव एक पंच्याण्णव, पंच्याण्णव दुनी एकशे नव्वद, दोन गुणिला पाच म्हणजेच किती येईल? दहा. म्हणजे दहा हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही प्रश्न असतील गणिताचे, तुमचे काही डाऊट असतील तर ह्या टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.